नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे साडेसहा वाजत आहे. आज अठ्ठावीस September. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज रात्रभरात महाराष्ट्रात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट असणार आहे, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या भागांमध्ये पावसाचा प्रभाव कमी राहील, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, जो काही कमी दाब होता महाराष्ट्रामध्ये मागील तीन चार दिवसापासून, ज्या कमी दाबामुळे पाऊस पडला, या कमी दाबाची तीव्रता कमी झालेली आहे आणि हा कमी दाब गुजरातच्या परिसरावर आपल्याला बघायला मिळत आहे. याची तीव्रता जी आहे ती हळूहळू कमी होत आहे आणि हा विखरून जात आहे. तर याचा प्रभाव उत्तरी भागावर महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये आज रात्री देखील राहण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांना मध्यम ते जोरदार पावसाचा अलर्ट आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये देखील पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, उत्तर भागामध्ये आता संध्याकाळी हा जो परिसर आहे धाडगाव आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबारच्या उत्तरी परिसरामध्ये पाऊस राहील. तसेच नंदुरबारच्या उत्तर भागामध्ये जो काही घाट माथ्याचा परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. इकडे बारवानी, शेंदवा, खारगाव या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील, हलक्या ते मध्यम, तर ठिकठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. घाटमाथ्याच्या ठिकाणी मुख्यत्वे करून या उत्तरी परिसरातील जो काही घाटमाथ्याचा परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त नाशिकच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा सरींचा अंदाज आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये ब-, बहुतांश भागामध्ये सर्वदूर असे हलक्या पावसाचे वातावरण आहे. अधूनमधून मध्यम पाऊस देखील काही ठिकाणी बघायला मिळेल. तसेच मनमाड, मालेगाव वगैरे अधूनमधून काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात. पावसाचा जोर आहे तो हळूहळू कमी होताना या परिसरामध्ये देखील बघायला मिळत आहे. धुळे, जळगाव या परिसरामध्ये संध्याकाळच्या वेळेस हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. त्यामध्ये अमळनेर, पारोला, नाणे, पाचोरा, जामनेर, यावल, सावडा या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. कोकणपट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज कायम राहणार आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर इतरत्र हलक्या पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा जो काही कोकणालगतचा भाग आहे हा वगळता इतरत्र पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये कमी राहील. सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा प्रभाव कमी राहील. तुरळक भागामध्येच हलका पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यात नांदेड, लातूरच्या काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी, हलका पाऊससुद्धा तुरळक ठिक तुरळक कमीच ठिकाणी आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी आहे. मध्यरात्रीपर्यंत काही ठिकाणी पाऊस आपल्याला वाढण्याची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा या परिसरामध्ये भाग बदलत हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. कमी ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील.
मध्यरात्रीपर्यंत हा जो पट्टा आहे मित्रांनो, नंदुरबारपासून तर इकडं नांदेडपर्यंत या पट्ट्यामध्ये भाग बदलत पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी असेल, त्यामध्ये अकोल्याचा काही भाग आहे, बुलढाण्याचा असेल, अमरावतीचा काही भाग असेल, जळगाव, धुळेचा आणि नंदुरबारचा परिसर आहे. या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. मध्यरात्रीपर्यंत हा जो परिसर आहे नांदेड लगतचा नांदेड आणि नांदेडचा आसपासचा भाग, हिंगोली, पुसद, वाशिम, उमरखेड, पांढरकवडा या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला रात्री मध्यरात्री ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर विभागातील वर्ध्यामध्ये, चंद्रपूरमध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला रात्री मध्यरात्री विजांच्या कडकडाटासह बघायला मिळू शकतो. इतरत्र रात्री मध्यरात्री पावसाचा जोर कमी राहणार आहे. अहिल्यानगर, नाशिकचा पूर्व परिसर पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी राहील. काही काही ठिकाणीच हलक्या मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत नागपूर विभागामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळेल. हे जे वातावरण आहे हे नांदेडच्या आसपास हेच वातावरण पूर्वेकडे सरकेल. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळतील. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. ही होती आत्ताची रात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.